मोताळा तालुक्यातील सर्वात मोठी मुरुम चोरी उघड. सौरऊर्जा प्रकल्पावर टाकलेला चोरटा मुरुम पडला महागात, कंपनीवर तब्बल सदुसष्ट लाखांचा दंड. मोताळा तालुक्यातील गट क्रमांक एकशे एकसष्ट मध्ये सुरू असलेल्या सायक्लिक एनर्जी पॉवर प्रायव्हेट लिमिटेडच्या सौरऊर्जा प्रकल्पावर चोरीचा मुरुम टाकल्याची मोठी बाब समोर आली आहे. या प्रकरणी तहसीलदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करत कंपनीला तब्बल सदुसष्ट लाख एकावन्न हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. ही कारवाई तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या तपासणीनंतर करण्यात आली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे दंडात्मक कारवाई करण्यात आली. सौर प्रकल्पासाठी साडेचारशे ब्रास मुरुम चोरी करून वापरल्याचं निष्पन्न झालं होतं. यासाठी कोणताही परवाना नसल्याचं तलाट्यांनी केलेल्या पंचनाम्यात स्पष्ट झालं. शेतमालकांची जमीन पण मुरुम टाकला कंपनीनं. मयूर मनो- मनोहर नारखेडे व गौरव मनोहर नारखेडे यांच्या मालकीच्या शेतावर सायक्लिक एनर्जी कंपनीनं सौर प्रकल्प उभारला असून पश्चिमेकडील धुऱ्यावर तीन मीटर रुंदीचा व तीनशे मीटर लांबीचा रस्ता तयार करण्यासाठी मुरुम वापरण्यात आला होता. त्याची उंची सुमारे शून्य पॉईंट पाच सेंटीमीटर होती. कायद्यानुसार पाच पट दंडाची कारवाई महाराष्ट्र गौण खनिज उत्खनन विकास व विनि विनियमन अधिनियम एकोणीसशे सत्तावन्न, त्यातील दोन हजार तेरा मधील सुधारणा, तसेच जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचं कलम अठ्ठेचाळीस सात आणि शासन आदेश क्रमांक बारा अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. बाजारभावाच्या पाच पट दंडाची तरतूद या कायद्यानुसार आहे. दंड न भरल्यास शेतमालक अडचणीत येणार. तहसीलदार पाटील यांनी स्पष्ट केले की कंपनीने हा दंड न भरल्यास शेतमालकांकडून रक्कम वसूल केली जाईल. जर त्यानेही रक्कम भरली नाही तर सातबारावर कर्जाचा बोजा चढवण्यात येईल. यामुळे संबंधित शेतमालकांवरही मोठं संकट कोसळण्याची शक्यता आहे. ही कारवाई मोताळा तालुक्यातील खनिज चोरी विरोधातील एक मोठं पाऊल म्हणून पाहिली जाते. प्रशासनाकडून अशा प्रकारच्या बेकायदेशीर खनिज वापरावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा तहसील कार्यालयातून देण्यात आलाय.